दत्तात्रेयांचे सोळा अवतार. एक. ब्रह्मदेवाचे मानसपुत्र अत्री होते. ते हिमालयात कठोर तपश्चर्या करत होते. पुत्रप्राप्ती व्हावी ही त्यांची आंतरिक इच्छा होती. त्यांच्या कठोर तपश्चर्येमुळे कार्तिक शुद्ध पौर्णिमेस देव प्रगट झाले. हा अवतार योगीराज म्हणून प्रसिद्ध आहे. हा अवतार एकमुखी चतुर्भुज होता. दोन. अत्री ऋषींनी ऋषी पर्वतावरील पर परमतीर्थावर शंभर वर्षे तप केले. त्यावेळी त्यांना वर देण्यासाठी अत्रिवरद या नावाने योगीराज अवतरले. हे षष्ठभुज रूप होते. जन्म कार्तिक कृष्ण प्रतिपदा. तीन. ऋषींनी तप केले. अत्रिवरदाने त्यांना वर मागण्यास सांगितले. तुमच्यासारखे पुत्र लाभावा हा वर अत्रींनी मागितला. त्यावेळी त्यांनी तथास्तु असा आशीर्वाद दिला आणि आपले बालस्वरूप प्रगट केले. हा दत्तात्रेयांचा अवतार नावाचा तिसरा अवतार. जन्म कार्तिक कृष्ण द्वादशी. चार. आपणास औरस पुत्र असावा म्हणून अत्री ऋषींनी कठोर तप आरंभिले. त्यांच्या शरीरात कालाग्नी प्रगट केला झाला. तो दाह शमन करण्यासाठी देवांनी शीतस्वरूप घेतले म्हणून त्यांना कालाग्निमन हे नाव पडले. जन्म मार्गशीर्ष शुद्ध पौर्णिमा. पाच. काल कालाग्निशमाच्या दर्शनास अनेक देव देवता येऊ लागल्या. तेव्हा द दत्तात्रेयांनी आपल्या बालरूपाचा त्याग केला आणि योगीजनांना प्रिय रूप धारण केले. तो हा योगी जनवल्लभ अवतार होय. जन्म मार्गशीर्ष शुद्ध पौर्णिमा. सहा. दुष्काळ पडल्यामुळे लोकांना अन्न मिळेना. लोकांनी देवाची प्रार्थना केली. त्यावेळी दत्तात्रेयांनी अवतार घेतला. तो लीलाविश्वंभर नावाने ओळखला जातो. जन्म पौष शुद्ध पौर्णिमा. सात. बद्रिकाश्रमाच्या परिसरात अनेक साधक होते. पण त्यांच्या मनात सूक्ष्म अहंकार होता. त्यावेळी दत्तात्रेयांनी कुमार रूप धारण करून सर्वांचा अहंकार नाहीसा केला. हा दत्तात्रेयांचा सातवा सिद्धराज अवतार होय. जन्म माघ शुद्ध पौर्णिमा. आठ. सिद्ध पुरुषांच्या मनात कोणत्याही प्रकारचे द्वैत आठ. पुरुषांच्या मनात कोणत्याही प्रकारचे द्वैत नसावे व कामना नसावी हे समाजास पटविण्यासाठी दत्तात्रेयांनी ज्ञानसागर नावाचे रूप धारण केले. जन्म फाल्गुन शुद्ध दशमी. नऊ. साधकांचा बोध देण्यासाठी दत्तात्रेयांनी विश्वंभरावधूत नावाचा नववा अवतार घेतला. जन्म चैत्र शुद्ध पौर्णिमा. दहा. भक्तांच्या अंतःकरणात प्रेमभाव दृढ होण्यासाठी दत्तात्रेयांनी मायमुक्तावधूत या नावाचा दहावा अवतार घेतला. जन्म वैशाख शुद्ध चतुर्दशी.
अकरा. दत्तात्रेयांचा अकरावा अवतार मायुक्तबंधूत. जन्म ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी. बारा. मदालसेचा पुत्र मालवी याला योगाचा व तंत्रज्ञानाचा उपदेश करण्यासाठी दत्तात्रेयांनी आदिगुरु नावाने अवतार घेतला. जन्म आषाढ शुद्ध पौर्णिमा. अकरा. तेरा. दत्तात्रेयांचा तेरावा अवतार हा शिवरूप नावाचा होय. जन्म श्रावण शुद्ध चतुर्दशी. चौदा. देवदेवेश्वर हा दत्तात्रेयांचा चौदावा अवतार. जन्म भाद्रपद शुद्ध द्वादशी. पंधरा. दत्तात्रेयांचा पंधरावा अवतार दिगंबर नावाने प्रसिद्ध आहे. जन्म आश्विन शुद्ध पौर्णिमा. सोळा. दत्तात्रेयांचा दत्तात्रेयांचा सोळावा अवतार कमलोचन या नावाने ओळखला जातो. जन्म कार्तिक शुद्ध पौर्णिमा. भक्तांनी आपल्या नित्याच्या पूजेत दत्तात्रेयांचा सोळा नावाचा जप अंतःकरणापासून करावा.